अनाथ इस्लामी दारू पिऊन येस पाडली. यांना वारंवार सांगतोय, ही येस बांधा, येस बांधा.
Satyavichar.in, समस्या तुमची, बातमी आमची.
डंपरच्या धडकेत ऐतिहासिक वेशीचा काही भाग कोसळला. श्री क्षेत्र म्हाळुंगे येथील ऐतिहासिक वारसा असलेली वेश डंपरच्या धडकेत कोसळली असून तिचे नुकसान झाले आहे. प्राचीन वारसा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. गावातील 700 वर्षापूर्वीचा जुना गावकोस मोडकळीस आला आहे. एकेकाळी गजबजलेली असणारी बाजारपेठ ओस पडली असून गावातील प्राचीन वारसा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हाळुंगे गावाला ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. 700 वर्षापूर्वीच्या वैभवाची साक्ष देणाऱ्या वास्तू नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. गावातील प्राचीन वारसा नामशेष होण्याच्या मार्गावर आहे. म्हाळुंगे गावातील अनेक प्राचीन वास्तूंना सुमारे 700 वर्षाचा इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांपासून या गावाला अनन्य महत्त्व आहे. गावातून बाहेर पडण्याच्या मार्गावर असलेल्या ऐतिहासिक प्रवेशद्वार अर्थातच वेश गेली अनेक शतकं दिमाखात उभी आहे. पूर्वी केलेले बांधकाम अजूनही आहे तसेच आहे, परंतु गावकारभाऱ्यांच्या आडमुठ्या धोरणामुळे कुठेतरी ऐतिहासिक वास्तूकडे दुर्लक्ष होताना दिसत आहे. वाढत्या औद्योगिकरणाबरोबर बाहेरचे लोक इथे वाढले आहे. वाहनांची ये जा वाढली आहे. गावातून वाहनांची संख्या खूप झाली आहे. बाहेरील रस्ता न वापरता काही आडमुठे लोक गावातून बिनधास्तपणे जड वाहनांची वाहतूक करतात. अशाच बिनधास्तपणे जड वाहनाची वाहतूक करणाऱ्या एका डंपरने गावातील ऐतिहासिक वारसा असलेल्या वेशीला जोराची ठोकर दिली. यामध्ये वेशीचा काही भाग कोसळला असून फार मोठे नुकसान झालेले आहे.
हे छत्रपती राजांच्या कायमाची आमची येस आहे. हा वराळे रोड आहे. जावळे वस्ती, बांगरे वस्ती, फलके वस्ती यांना जाणारा मार्ग आहे. मी ग्रामसेवकाला विनंती करीत आहे, तळतळची विनंती करतो. हमेशा ग्रामसभेत मी बोललेलो आहे, साहेब या वेशीची दरवास्था झाली, ही माझ्या छत्रपतींनी बांधलेली वेस आहे आणि ही वेस 10 फूट खोल वरून भरून आणली. या वेशीचा जड वाहन जाता येत नाही. ह्या इशी करता जड वाहन बंद करावा. आणि हे अनाथ इस्लामी दारू पिऊन येस पाडली. यांना वारंवार सांगतोय, ही येस बांधा, येस बांधा. पण माझ्या छत्रपतींचा सोनं घेता येईल, पण माझ्या छत्रपतींचा दगड घेता यायचा नाही. एवढी मला तळमळची आणि कळकळची विनंती आहे, ग्रामसेवकला विनंती आहे, एवढी छत्रपतींची बांधलेली हे तटबंदी मला परत दुरुस्त करून द्यावा आणि त्या इस्माला कायदेशीर कारवाई करावा एवढी मी ग्रामसेवकला विनंती करतो. पण ग्रामसेवक आमचं ऐकत नाही. की ज्यावेळेस मी रस्ता चालू असताना मी सांगितलं होतं की हा रस्ता खोल करा, 20 फूट इकडं, 20 फूट इकडं, 20 फूट इकडं इकडं ठेवा. ह्या ग्रामसेवकनी त्यांच्या ऐकलं नाही माझं. मी परत विनंती करतो, म्हणून माझी माझ्या छत्रपतीची वेळ ते पहिल्यासारखी व्हावा एवढी माझी विनंती आहे. पुन्हा पुन्हा सांगतो की ही वीज चांगली व्हावा, ही वीज चांगली व्हावा, एवढीच माझी विनंती.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Satyavichar.in news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.